मित्रांनो, नेहमीच आपण चोरीच्या व्हिडिओ सोशल मीडियावर पाहत असतो, मात्र जगात असे देखील काही रिअल हिरोज आहेत जे चोरांपासून लोकांचं संरक्षण करतात. आपल्या जीवाची पर्वा न करता चोरांना कायमची अद्दल घडवतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक महिला रस्त्यावरून सामानाच्या पिशव्या आणि पैशांची बॅग घेऊन जात होती. चालत असतानाच अचानक मागून बाईकवर एक चोर येतो. त्या महिलेला चोर आला हे समजताच ती पळण्याचा प्रयत्न करते, मात्र चोर तिला घाबरवून तिच्याकडची बॅग हिसकावून घेतो आणि आपल्या बाईकवर बसण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात समोरून एक गाडी येते. त्या गाडीतील व्यक्तीला समजतं की हा चोर असून हा पळण्याचा प्रयत्न करत आहे. तो मागचा पुढचा विचार न करता आपली गाडी डायरेक्ट चोराच्या बाईकवर चढवतो. असं एकदा नाही तर दोन तीन वेळा होतं. शेवटी तो चोर बॅग खाली ठेवून पळण्याचा प्रयत्न करतो, मात्र कार चालक देखील आपली गाडी रिटर्न करून त्याचा पाठलाग करतो. अखेरीस तो चोर पळून जाण्यात यशस्वी होतो. मात्र या कार चालकाने दाखवलेले धाडस खरोखर कौतुकास्पद आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.